नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव आणि आज आहे आपल्या पंचेचाळीस दिवसाच्या चॅलेंजचा चौदावा दिवस. तर तीस हजार कसे कमवायचे याच्याबद्दल आपण जी सिरीज चालू केली आहे त्याचा आज चौदावा दिवस आहे. तर आपण जे औषध वापरतो ते तुम्हाला सगळे सांगत असतो मी. तर आज आपण काय काम केलं हे पण सांगणार आहे आणि सगळ्या बऱ्याचशा गोष्टी आपण क्लिअर करणार आहे. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तर तुम्ही बघू शकता आपण हे पाणी वगैरे काढलेलं मी तुम्हाला दाखवलं होतं कशा पद्धतीने काढलं जातं. तर आज आपण नाईटला व्हिडिओ काढतोय, कारण नाईटला कसं आहे की बऱ्याचशा गोष्टी डेलाच सांगत असतो, तर नाईटला कशा पद्धतीने करतोय हे पण नियोजन दाखवायसाठी आपण नाईटला व्हिडिओ काढतोय. तर साईडचे बारदाने बघू शकता आपण, नाईट आहे आता दहा वाजलेले आहे, आपण दहा वाजता व्हिडिओ काढतोय. तर साईडचे जे बारदाने आहे ते पूर्ण वर आहे आणि ह्या साईडचे पण वर आहे आणि पक्षी पण एकदम व्यवस्थित पांगून वगैरे आहे थोड्या प्रमाणात, जास्त म्हणजे एकदम पॅक चिटकून असा बसलेला नाहीये. तर अशा पद्धतीने पक्षी बसला पाहिजे नाईटला. तर आपण सकाळी काय केलं की रॅकिंग केली, म्हणजे भुस जे असतं ते पायाने आपण खालीवर करतो, त्या पद्धतीने आपण रॅकिंग केलेली आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण रॅकिंग करत असतो. तर ही रॅकिंग आपण केली आहे. पाणी काढायचं असतं भांड्यांनी, तर तुम्हाला दाखवतो मी पाणी कसं काढलं जातं पुन्हा एकदा. तर तुम्ही पक्षी बघा तोवर झूम करून. तर पाणी बघू शकता आपण, यांनी पाणी काढलं होतं काल. तर हे बघू शकता की पाणी आपण ह्या अशा पद्धतीने काढतो. तर जे म्हणलं आपण हे पाणी, तर ते भांड वगैरे धुवायचं असेल तर यामध्ये असं ठेवायचं आणि हे पूर्णपणे असं क्लीन करून घ्यायचं असतंय पाण्याचं भांड. हे जे आपण खोलून पण करू शकतो, समजा आपल्याला पूर्ण धुवायची आहे तर हे अशा पद्धतीने आपण क्लीन करून घेऊ शकतो. हे पाणी बघा, वरचं औषधाचं पाणी असते, त्याच्यामुळे थोड्या प्रमाणात वापरायचं पाण्याचं. तर हे अशा पद्धतीने आपण पाणी काढून घेत असतो भांड्यातून. तुम्ही बघू शकता आपण पाणी काढायचं काम केलंय. अं, तुम्हाला मी अजून आजचा पक्षी दाखवतो मी तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता आजचा पक्षी, आजचं जे वेट आहे ते आज आपण उद्या सकाळी वेट घेणार आहे पक्ष्यांचं. उद्या आपल्या पक्षाला पंधरावा दिवस आहे आणि आज चौदावा दिवस आहे. तर आपण वेट घेणार आहे पक्ष्यांचं. तर किती साईज येते त्याचा मी व्हिडिओ फुलमध्ये टाकणार आहे युट्यूब चॅनलला. तर उद्याच्या दिवसामध्ये किती दिवसाला किती वेट येतं म्हणून, तर ते तुम्ही नक्की बघा उद्याच्या दिवसाचं वेट व्हिडिओ टाकल्याच्या नंतर. तर तुम्ही बघू शकता आपण सगळे काम केले आज, रॅकिंग केली, पाणी काढले, खाद्य वगैरे मापात टाकले. आज संध्याकाळी व्हिडिओ काढतोय, तर बघू शकता तुम्ही या प्रमाणात खाद्य खाल्लेलं आहे पक्षींनी. आणि हे वाला भांडं बघू शकता पूर्ण की नाईटला पूर्ण भांडं खाऊन घेतलेलं आहे, म्हणजे पूर्ण खाली होते भांडं. गरजेचं आहे कारण आपली साईज पण पक्षी दिसली पाहिजे आणि भरपूर काही म्हणजे साईज वगैरे मापात पाहिजे आपली, नाही तर मग कसं होतं की साईज पक्षीची बसली नाही. उद्या किती साईज पाहिजे त्या हिशोबाने कितवा दिवस आहे, किती साईज पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी मी आपल्या युट्यूब चॅनल टाकणार आहे, तर तुम्ही ती बघू शकता आणि मला काही अडचण असेल तर सांगू पण शकता. तर आजच्या पद्धतीने अशा पद्धतीने आपण सगळं काम केलंय. लाईटीचे बल्ब बघू शकता, तीन बल्ब आहे. हे फॅन आपण चालू करणार आहे, तुम्हाला दाखवीन पुढे जाऊन. आता आपल्याला जागा वाढायची, आज चौदावा दिवस आहे, पंधराव्या, सोळावा, सतरावा, सतराव्या दिवशी आपल्याला जागा वाढायची आहे एक कॉलम. तर एक कॉलम आपण जागा वाढवणार आहे. हे जेवढं वाढवले पंधराशे पक्ष्यांच्या हिशोबाने जागा भरपूर स्पेस आहे, स्पेस आहे. तर अजून आपण जागा वाढवणार एक, एक कॉलम जागा वाढवणार, जवळजवळ पंधरा फूट जागा आपण वाढवणार आहे. एक तुम्हाला दाखवीन कशा पद्धतीने वाढवली जाते, तर तुम्ही बघत राहा व्हिडिओ. तर काल आपण जे मेडिसिन वापरलं होतं लिव्हर टॉनिक, तर बऱ्याच जणांची कमेंट आल्या की दादा फोटो पाठवा आपल्याला लिव्हर टॉनिकचा कशा पद्धतीने असते ते. तुम्हाला मी दाखवते एकदा झूम करून की त्याचं औषधाचं नाव वगैरे काय आहे ते. तर तुम्ही झूम करून बघू शकता अशा. तर हे बघू शकता लिव्ह, हे अशा पद्धतीने आपण हे औषध वापरलेलं आहे लिव्हर टॉनिक म्हणून. तर ते तुम्ही वापरू शकता. आपण जे वापरलं, जे करतोय, जे मेडिसिन वापरतोय त्या सगळ्या गोष्टी आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतोय. तर शेवटच्या दिवसापर्यंत आपण पंचेचाळीस दिवसापर्यंत ह्या गोष्टी सगळ्या दाखवणार आहे व्हिडिओमध्ये की मेडिसिन कोणतं वापरतो, पक्षी कसा ग्रोथ घेतो, उद्या किती साईज असेल ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. तुम्ही ते व्हिडिओ बघा नक्की. आणि आपण एक पाच हजार पक्षी जे फार्म आहे आपला त्याचा व्हिडिओ पण टाकलेला आहे, किती मर झाली म्हणून, तर तो पण व्हिडिओ बघा तुम्ही. आणि उद्या त्याचं पण पाच हजार पक्षाचं पण वेट टाकणार आहे आपण, ते पण बघा आणि हे पण बघा. पूर्ण काम केलं हे गोष्टी पण आपण दाखवतोय. साईडचे बारदाणे बिरदाणे सगळे व्यवस्थित आहे, पक्षी मापात आहे, ह्या पक्षीची किती मर झाली हे पण मी दाखवणार दाखवतो पुढे जाऊन तुम्हाला. आज उद्या आपण साईज टाकणार आहे, तर उद्या साईज बघूयात. आणि असंच आपली सिरीज पंचेचाळीस दिवसापर्यंत चालू राहणार आहे. त्याच्यामुळे नक्की तुम्ही आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.